बऱ्याच दिवसापासून आज बारा तेरा दिवस होत आले, या प्रकरणात मुख्य आरोपी अटक झालेला नाही. मुख्य आरोपी हा मंत्री असलेले धनंजय मुंडे यांचा जवळच आहे आणि त्याचमुळे त्यांना मंत्रिपदावरती घेण्यात येऊ नये. संतोष देशमुख यांचा हत्याकांड हे खूप भयानक आणि क्रूर पद्धतीने करण्यात आलेलं आहे. त्याचं वाचा फोडण्यासाठी या ठिकाणी आमदार जितेंद्र आव्हाड, आमदार सुरेश धस, आमदार संदीप क्षीरसागर व असंख्य विरोधकांनी हा मुद्दा गाजवला. अंबादास दानवे विरोधी पक्षनेते यांनी थेट मंत्रिपदातून हकालपट्टी करण्याची मागणी केली आणि कठोर कारवाई करण्याची मागणी केली. धनंजय मुंडे यांच्या अतिशय जवळचे वाल्मीकांना कराड हेच या मागचे सूत्रधार असल्याचं विरोधकांचा आरोप आहे. त्यावरती आज उत्तर देताना देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणाने सांगितलेलं आहे की मंत्रिमंडळामध्ये आणि कोणीही असेल तर कारवाई कठोर होणार आणि विरोधकाच्या मागणीला या ठिकाणी यश मिळताना दिसत आहे आणि संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी विरोधकही आणि सत्ताधारी आमदारसुद्धा एकवटल्याचं बघायला मिळत आहे. या ठिकाणी धनंजय मुंडे यांचा मंत्रिमंडळामध्ये शपथविधी झाला, मात्र त्यांना या मंत्रिमंडळातून डच्चू मिळणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी कठोर कारवाई करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. आज विधानसभेमध्ये बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी नक्की काय आपली भूमिका मांडली ते बघा आणि प्रतिक्रिया नोंदवा.
होऊ शकते. आणि मी आज एवढं आपल्याला सांगतो की या संदर्भात आमची भूमिका झिरो टॉलरन्सची राहणार आहे. जो असेल त्याच्यावर कारवाई तर होईलच, पण जो कठोरात कठोर कायदा आहे त्या कायद्यात आम्ही कारवाई करू, करणार, शंभर टक्के करणार. म्हणून अध्यक्ष महोदय, आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपला महाराष्ट्र पुढे चाललेला आहे.